दिनांक एकोणावीस चार रोजी मध्यरात्री सुरत बायपास येथे अजय आनंदा मोरे राहणार बदाने तालुका जिल्हा धुळे हे बाहेर गावाहून येऊन पायी आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहन शोधत असताना त्या ठिकाणी एक चार ते पाच इसम अनोळखी त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांना चापूचा आणि इतर जीवे मारण्याचा धाक दाखवून त्यांच्या कर, त्यांच्याकडील मोबाईल त्यांचे रोग कॅश असे सर्व साहित्य त्यांनी लुटून नेलेले होते त्याप्रमाणे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास दोन निस्मांबद्दल गोपनीय माहिती मिळाली त्याच्यामध्ये एक चैतन्य जगदीश पाटील चित्तोड रोड व विशाल उर्फ कल्लू भामरे आश्रमशाळेच्या मागे चित्तोड रोड हे दोन लोकांचे प्रथम नाव निष्पन्न झाले त्यांना गोपनीय माहितीच्या आधारावर ताब्यात देऊन विश्वासात देऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली तेन्णी तेन्णी दिली पण त्यांच्याकडे असलेला चोलीचा मुद्देमाल हा त्यांनी काढून दिला त्याचप्रमाणे त्यांनी त्यांचे इतर दोन साथीदारांची सुद्धा माहिती दिलेली आहे ते सध्या फरार आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासकांनी अटक करण्याची तजवीज केलेली आहे सदर आरोपी यांना मान्य न्यायालयासमोर उभं समक्ष सादर केले असता त्यांची पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे अधिक तपास करून आज्ञा सदर आरोपींनी अजून या प्रकारचे कुठे गुन्हे केलेले आहेत का याचा तपास सुरू आहे